नमस्कार, DREAM STUDY चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण 14 डिसेंबर 2014 रोजी जी TETची परीक्षा झाली होती त्यात विचारलेले मराठी व्याकरणाचे काही प्रश्न आज आपण बघणार आहोत. चला तर लगेच सुरुवात करूया. बघा, पुढील शब्दांमधून अनेक वचनी शब्द ओळखा. 4 पर्याय आहेत. 1 शब्द, 2 निरोप, 3 मार्ग, 4 वाटा. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 वाटा. पुढचा प्रश्न, पुढील जोड्यांमधून स्त्रीलिंगी पुल्लिंगाची चुकीची जोडी ओळखा. 1 गाडी गाडा, 2 मादा मादी, 3 वृक्ष लता, 4 कोल्हा कोल्ही. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 मादा मादी. पुढचा प्रश्न, कोणत्या विभक्तीला प्रत्यय नसतात? 1 प्रथमा, 2 द्वितीया, 3 पंचमी, 4 संबोधन. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 प्रथमा. पुढे, तो साधू या देवळातच मुक्कामास असतो या वाक्याचा काळ ओळखा. 1 साधा वर्तमान काळ, 2 पूर्ण वर्तमान काळ, 3 रीती भविष्यकाळ, 4 रीती वर्तमान काळ. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4 रीती वर्तमान काळ. पुढे, तृतीय पुरुषी एकवचनी नपुसकलिंगी असे स्वतंत्र क्रियापद असणारा प्रयोग कोणता? 1 सकर्मक कर्तरी, 2 भावे, 3 अकर्मक कर्तरी, 4 कर्मणी. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2 भावे. पुढील वाक्यामधून विद्यार्थी वाक्य ओळखा. 1 मनपूर्वक दिलेल्या निमंत्रणाला मान द्यावा. 2 काल आला होतात ना तुम्ही. 3 उठ लवकर तयार हो. 4 काय कमालीचे आढेवेढे घेतात लोक. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 1 मनपूर्वक दिलेल्या निमंत्रणाला मान द्यावा. पुढे, ही न्यूनता सुखाची चित्ता सदा विदारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी या काव्यपंक्तीतील रस ओळखा. 1 अद्भुत, 2 शांत, 3 करुण, 4 शृंगार. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3 करुण.